का म्हणून सांगितलं होतं, या जिल्हा परिषदेने आम्ही घेतो म्हणून सांगितलं होतं. नियमानुसार हे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आता जवळ जवळपास दहा ते अकरा वर्ष झालं या ठिकाणी हे सर्व शिक्षक या ठिकाणी काम करतायत. आज बीड जिल्ह्यामध्ये अतिशय वातावरण स्फोटक झालंय. स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करायचंय म्हणून या ठिकाणी काही ठराविक लोकांनी या ठिकाणी बिंदू नामावलीचा विषय काढला आणि हे ह्या कास्टचे लोक जास्त आहेत म्हणून आले तिथं त्यांना पाठवा अशा प्रकारची त्यांनी मागणी केली. पण आम्ही आलो ते नियमानुसार, हे जे कर्मचारी आलेले ते नियमानुसार आलेत. आज त्यांनी बीड जिल्हा परिषदेमध्ये हा हा वर्ग जास्त आहे त्याचं उदाहरण म्हणून आम्ही देतो. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हा परिषदमध्ये किंवा ज्या जिल्हा परिषदेच्या किंवा जिल्ह्यामध्ये त्या समाजाची संख्या जास्त आहे त्यांचे या ठिकाणी कर्मचारी संख्या जास्त आहे. आज जर आपण पाहिलं पालघरमध्ये जवळपास दोन हजार लोक खुल्या प्रवर्गाचे जास्त आहेत. नाशिकमध्ये जर आपण पाहिलं तर तेराशे अठ्याहत्तर या ठिकाणी विविध प्रकारच्या प्रवर्गाचे जास्त आहेत. त्या मानानं जर बीडला पाहिलं तर फक्त सहाशे एकाहत्तर आहेत. आणि म्हणून मग बीड अन्याय करायचा ना तुम्हाला, आम्ही तुम्हाला मान्य, पण करायचा तर ऑल महाराष्ट्रामध्ये करा, आमचं बीडच एकटं टार्गेट करू नका. कारण आम्ही राजकारणी नाहीत, हेही राजकारणी कोणी नाहीयेत, हे सश्यासारखे पोट भरणारे हे शिक्षक आहेत, कोणाच्या राजकारणात नसतात. आपली शाळा काय, आपलं घर काय एवढंच पाहणार असतात. पण आज ठराविक लोकांनी त्यांना राजकारणात विनाकारण गोवण्याचा प्रयत्न केला. आमची एवढी विनंती आहे की त्यांनी हे करू नये, असं भांडवल करू नका आणि समाजामध्ये पुन्हा तेढ कशी वाढेल यासाठी प्रयत्न न करता तेढ कशी कमी होईल यासाठी प्रयत्न करा, ही आमची मागणी. आणि जर आमच्यावर अन्याय व्हायला लागला यांच्यावर सगळ्यावर, तर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर अमरण उपोषण आमच्या बायका मुलं या सर्वांना घेऊन करू, असं मला माननीय अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, पंकजाताई असतील, या सर्वांना विनंती आहे.
एकंदरीत जिल्हा परिषद अंतर्गत बिंदू नामावलीचा प्रश्न पुन्हा एकदा शिक्षकांच्या माथी मारला जातोय, काय प्रकरण आहे, काय सांगा?
बीड जिल्हा परिषदेमध्ये दोन हजार चौदामध्ये मोठ्या संख्येने शिक्षक इतर जिल्हा परिषदेमधून बदली करून जिल्ह्यामध्ये आले. वास्तविक दोन हजार चौदामध्ये जिल्हा प्रशासनानं इथल्या अधिकारी वर्गाने या जिल्हा परिषदेमध्ये कुठल्या प्रवर्गाच्या जागा रिकाम्या आहेत आणि कुठल्या नाहीत हे पाहणं आवश्यक होतं आणि ज्या प्रवर्गाच्या जागा रिकाम्या असतील त्याच प्रवर्गाचे शिक्षक या ठिकाणी घेणं आवश्यक होतं.
त्यावेळी पाहिलं नाही, येणारा शिक्षकाला काहीही माहीत नव्हतं की आपल्या प्रवर्गाची जागा रिकामी आहे की नाही. त्याने जिल्हा या जिल्हा परिषदेला विनंती अर्ज केला की मला या जिल्हा परिषदेमध्ये बदलीने यायचंय. या जिल्हा परिषदेने एन ओ सी दिली, आम्हाला मूळ जिल्हा परिषदेने रिलीव्ह केला, आम्ही इथं हजर झालो, दहा अकरा वर्ष नोकरी केली आणि आता बिंदू नामावलीच्या नावाखाली आम्हाला या जिल्ह्यामध्ये तुम्ही अतिरिक्त आहात, या प्रवर्गाचे लोक अतिरिक्त आहेत, या प्रवर्गाचे बिंदू रिकामे आहेत किंवा एखाद्या प्रवर्गाच्या बिंदूवर तुम्ही अतिरिक्त बसले आहात असं म्हणून आता जिल्ह्याच्या बाहेर पाठवण्यासाठी आयुक्तांची कमिटी नेमणं, वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करणं चालू आहेत. म्हणून आमची जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की ही प्रक्रिया आमची बदली होण्याच्या अगोदर होणं आवश्यक होती. म्हणून आता जर एखाद्या प्रवर्गाचे बिंदू अतिरिक्त असतील तर तुम्ही आता बदली आणि भरती करताना त्या प्रवर्गाचे बिंदू भरती न करणे जोपर्यंत त्या प्रवर्गाच्या जागा रिक्त होत नाहीत, हा नैसर्गिक न्याय आहे. परंतु आता इथल्या लोकांना कुठंतरी बाहेर पाठवायचं हे लहरी काम होईल आणि इथल्या शिक्षकांवर अन्याय होईल, इथं आलेल्या मंडळीवर. कारण बदलून आलेले लोक या जिल्ह्याचे नागरिक आहेत, इथलेच गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, दीन दलित यांची ती मुलं आहेत, ऊसतोड कामगारांची ती मुलं आहेत, म्हणून त्यांच्यावर अन्याय होईल. म्हणून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आमची अगदी नम्रपणे हात जोडून विनंती आहे की नैसर्गिक न्यायाप्रमाणे की आमचे बिंदू जसे रिकामे होतील, ज्या प्रवर्गाचे बिंदू रिकामे होतील त्याप्रमाणे यानंतर बदली आणि भरती करा, परंतु इथे असलेल्या मंडळींना बाहेर पाठवणं, कुणाला तरी खुश करण्यासाठी शिक्षक मंडळीवर अन्याय होईल, कर्मचाऱ्यावर अन्याय होईल, अशा प्रकारे होऊ नये. कारण अगोदरच बीड जिल्ह्यामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखी स्फोटक परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती निवळण्यासाठी, कमी करण्यासाठी प्रशासनानं काम केलं पाहिजे. इथल्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी, जनसामान्यातल्या सामान्य नागरिकांनाही प्रयत्न केले पाहिजेत. मात्र कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीने अशा प्रकारे नियमाचा धाक दाखवून अन्याय झाला तर समाजामध्ये उदी उभी फूट पडेल, दुही निर्माण होईल. अशा प्रकारची परिस्थिती प्रशासनाने, इथल्या लोकप्रतिनिधींनी येऊ देऊ नये. त्यांनी हा समाज एकरूप होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, एवढीच आमची शासनाकडे आणि प्रशासनाकडे माफक अपेक्षा आहे.
बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामावलीनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांवर ची माहिती आज मागवली जात आहे. वेळोवेळी ही माहिती आम्ही आंतरजिल्हा बदलीने आलेले प्रत्येक शिक्षक वेळोवेळी माहिती देत असतो. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणता ना कोणता प्रवर्ग अतिरिक्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये आज जरी सहाशे एकाहत्तर लोक अतिरिक्त असले तरी नाशिकमध्ये जवळपास चौदाशे लोक अतिरिक्त आहेत. पालघरमध्ये दोन हजार लोक अतिरिक्त आहेत. आणि आज बीड बीड जिल्हा परिषद आणि काही पदाधिकारी आपल्याला बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामावलीनुसार अतिरिक्त शिक्षकांना त्यांच्या मूळ जिल्ह्यात पाठवा म्हणून प्रयत्न करत आहेत. आमची मागणी एवढीच आहे की जर सहाशे एकाहत्तर शिक्षक बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामावलीनुसार अतिरिक्त असतील आणि त्यांना जर तुम्ही त्यांच्या मूळ जिल्ह्यामध्ये पाठवत असाल तर नाशिकच्या दोन हजार शिक्षकांना सुद्धा तुम्ही ते पाठवलं पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रासाठी वेगळा न्याय आणि बीड जिल्ह्यासाठी वेगळा न्याय आणि अन्यायकारक न्याय, सर्व शिक्षकांवर हा अन्याय आहे. जसं की वस्तीशाळा शिक्षकांची भरती दोन हजार चौदा साली झाली. दोन हजार चौदा साली वस्तीशाळा शिक्षकांची भरती करत असताना प्रत्येक शिक्षकांना त्यांनी जात प्रवर्गावर टाकलेला आहे आणि जात प्रवर्गावर टाकल्यामुळं बिंदू नामावलीमध्ये अतिरिक्त प्रमाण वाढलेलं आहे. वास्तविक पाहता आरक्षण धोरणाची पायमल्ली त्या वस्तीशाळा शिक्षकांची नियुक्ती करताना करण्यात आलेली आहे. जर त्यांना एक मार्च चौदाच्या एक मार्च दोन हजार चौदाच्या जी आरनुसार त्या जी आरमध्ये असं नमूद केलेलं आहे की जर त्या शिक्षकाचा जात प्रवर्गाची जागा रिक्त असेल तर त्याला त्याच्या जात प्रवर्गावर टाकण्यात यावं, त्या शिक्षकाच्या जात प्रवर्गाची जागा रिक्त नसेल तर त्याला खुल्या प्रवर्गाच्या बिंदूवर टाकण्यात यावं आणि जर खुल्या प्रवर्गाची जागा रिक्त नसेल तर त्याला शून्य बिंदूवर टाकण्यात यावं. पण जिल्हा परिषदेनं तसं न करता सर्व शिक्षकांना ते जात प्रवर्गावर टाकल्यात टाकण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं मागासवर्गीय प्रवर्गाचे बिंदू वाढलेले आहेत, अतिरिक्तची संख्या वाढलेली आहे. प्रशासनानं तोही कर्मचाऱ्यावर केलेला अन्याय आहे. नंबर दो तीनची गोष्ट आहे की ज्यावेळेस बीड जिल्हा परिषदेनं वेगवेगळ्या वेळेला शिक्षक प्रवर्गासंबंधात माहिती मागवत असताना जी माहिती मागवली आहे, माझ्या हातामध्ये पुरावा आहे की याच्यामध्ये जर तुम्ही निवड प्रवर्गाची माहिती मागवताय तर त्याच्यामध्ये निवड प्रवर्गाचा उल्लेखच केलेला नाही. वेळोवेळी आम्ही याची तक्रारही केलेली आहे. आम्ही याची तक्रार जिल्हा परिषदेला, त्याच्यानंतर विभागीय विभागीय आयुक्त कार्यालयाला तक्रार केली, त्याच्यानंतरही त्यांनी काही सुधारणा केलेली नाही. त्याच्यामुळं बीड जिल्हा परिषदेमधील बिंदू नामावलीवर आमचा आक्षेप आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोळ करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारामध्ये वेगवेगळ्या भरत्यांमध्ये जे लोक ओपनमध्ये लागलेले आहेत, ओपनमधले लागलेले मागासवर्गीयांचे शिक्षक कालांतरानं टप्प्याटप्प्यानं ते बिंदू नामावली बनवत असताना त्यांच्या जात प्रवर्गावर टाकण्यात आलेला आहे. त्याच्यामुळेही मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या बिंदूमध्ये वाढ झालेली आहे, अतिरिक्त प्रमाण वाढ वाढलेलं आहे. आणि बिंदू नामावली बनव बनवताना आमचा असा आक्षेप आहे की बऱ्याच वेळेस त्यांनी काय केलेलं आहे की कर्मचाऱ्याचं आडनाव पाहून त्याची निवड प्रवर्ग दाखवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये खरं तर बिंदू नामावलीची फेरतपासणी व्हावी आणि फेरतपासणी करून ज्या काही त्रुटी आहेत त्या दुरुस्त कराव्यात आणि बीड जिल्हा परिषदेमध्ये जे कर्मचारी अतिरिक्त आहेत त्यांच्यावर अन्याय करू नये, टप्प्याटप्प्यानं त्यांना त्यांच्या त्यांच्या बिंदूवर सामावून घेण्यात यावं अशी आमची मागणी आहे.